जिल्हा परिषद पांडे या शाळेमध्ये बाल मेळावा भरवण्यात आला. या मेळाव्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांनी रानभाज्या सह सर्व पदार्थ, सर्व प्रकारचे फळभाज्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. या शाळेमध्ये चांगला प्रतिसाद नागरिकांकडून मिळत आहे आणि विद्यार्थ्याच्या ज्ञानामध्ये चांगली भर पडताना आपल्याला दिसत आहे. ए का शाखा कशा आहेत?
दहा रुपयाला डब्बा.
नाव काय तुझं?
कांदा भारतला.
होय. शाळेत कितीला आहे? चौथीला आहे का? तुझी भाजी? हा, नाव काय तुझं?
सोहम.
काय विकतोय तू?
भाजी.
कितीला पेंडी?
कशाची?
पालक
पालक वीसला.
वीसला आहे. होय. तू काय आणलंय? होय. तू काय आणलंय? होय. ए, तू काय आणलं इकायला? होय. कितीला आहे शाळेत? शाळेत शाळेत कितीला आहे?
सहावी.
होय. अजून काय आणलं इकायला? होय. कितीला पेंडी? तू काय आणलंय?
मकाची कणसं.
कणस.
लिंबा कांदा.
ए, कांदा कसा आहे? हा, तीस. तू केळी आणली काय? केळी आणली? काय नाव तुझं?
पार्थ.
शाळेत कितवीला आहे?
तिसरीला.
ए पेरू किती आहे रे? पेरू कितीला आहे?
पंधरा.
पंधरा रुपये काय का लय महाग देतो लाव तू. आ दहाला नाही होय पेरू?
हाय की दहाला बारा.
बारक होय, मोठा नाही दहाला.
हाय की एवढा.
हे लय बारीक आहे, मोठा ते पंधराला पाहिजे. तुझी कितीला पिंड आहे कांद्याची?
पाचला.
कितीला?
पाच.
हे पाचला असते रे.
दहा.
इतकी इतकी स्वस्त असते होय. तुझी भाजी
पाच.
कितीला हरभरा?
नाही आम्हाला पैसे आले, पैसे पैसे आले.